नमस्कार सर्वांना. आज मी चिकन बनवते आहे. हे बघा, मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे इथे आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे तीन मी मोठे कांदे घेतलेले आहेत, अद्रक लसूण पेस्ट, दही, हळद, ही जिरा पावडर आहे, धणे पावडर आहे, घरगुती लाल मसाला, काश्मीरी लाल तिखट आणि मीठ. आणि हे आपल्याला सोलकडी बनवायची म्हणून मी एक नारळ घेतला आहे फोडून, त्याचे तुकडे करून घेतलेत. तर आता मी चिकन मॅरिनेट करून घेते. चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. हे दोन मोठे चमचे भरून मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. मीठ दोन टीस दोन टीस्पून घेतलेलं आहे. हळद एक टीस्पून घेतलेली आहे. जिरे पावडर एक टीस्पून, धणे पावडर दोन टीस्पून, घरगुती मसाला दोन टीस्पून आणि एक टीस्पून हा काश्मीरी लाल तिखट. आणि दही घेतले चार टेबलस्पून. तर सगळं आता एकत्र ह्याला लावून घेऊया. तुमच्याकडे वेळ असेल तर ह्याला अर्धा तास ठेवा, वेळ नसेल तर लगेच पण इथे बनवू शकता तुम्ही. कांदा फ्राय हो होईपर्यंत जरी झालं ना मॅरिनेट तरी पण चालतं. याला आपल्याला वाटण वगैरे काही लावायचं नाही आहे, मी असंच बनवते आज कांद्यावरती. चिकनचंच पाणी सुटेल आणि ग्रेव्ही पण होईल त्याचीच, तेवढंच बनवायचं आहे. तर बघा आता इथे मी मॅरिनेट करून ठेवते आणि हे नारळाच्या खोबऱ्याचं दूध पण काढून घेते. आता पुढची तयारी मी नंतर दाखवते तुम्हाला. तर हे बघ, इथे मी खोबरं घालून घेते याच्यामध्ये, तुम्हाला दाखवते आणखी त्यात काय टाकले ते. ही एक मिरची घेतलेली आहे, तोडून टाकते. हे दोन लसणीच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे. अर्धा टीस्पून जिरं आहे, अर्धा टीस्पून मीठ आहे आणि इथं अर्धे एक अर्धा चमचा साखर आहे. पोहे खायचा चमचा असतो ना, ते अर्धा चमचा साखर आहे. आणि याच्यात आपण आता पाणी पण घालूया. पहिल्यांदा थोडंसं पाणी घालूया. कढई मी ठेवलेली आहे इथे. तर याच्यामध्ये लगेच मी तेल घालते. स्टीलची कढई आहे ना, तेल थोडंसं जास्त घालते कारण आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे चिकनमध्ये. आता आपण खडे गरम मसाले घालूया सर्व. ही दोन मोठी वेलची घातलेली आहे, दालचिनीचा एक तुकडा, एक स्टार फूल घातलेला आहे, हे चार लवंग घालते मी याच्यामध्ये. हे बघा, काळी मिरी थोडीशी नंतर घालते, कांदा घातल्यानंतर ते एकदम फुटू शकतं, ते आपल्या डोळ्यावर पण येऊ शकतं. हे झाकण लावते आडवं असं चांगले फ्राय झाले पाहिजे गरम मसाले. तर याच्यामध्ये थोडंसं मी जिरं घालते, थोडंसं हिंग घालते आणि कांदे असे उभे चिरून घेतलेत आणि त्यांना असे थोडेसे चुरून घेतलेत, असे असे चुरून घ्यायचे जरा, म्हणजे लवकर फ्राय होतात ते. कांदा पण घालून घेऊया आपण. कांदा चांगला फ्राय करून घेऊया. अगदी किंचित टाकते कारण आपण याच्यामध्ये दोन टीस्पून टाकलेलं आहे, पाव टीस्पून टाकले मी मीठ ह्याच्यामध्ये. तुम्हाला ना इथे मला लसूण दाखवायचा होता. हा लसूण बघा, एकच पाकळी लसूण आहे हा. मला त्या दिवशी बाजारात दिसला. हा हार्ट, ज्यांना हार्टचा प्रॉब्लेम असतो ना त्यांच्यासाठी हा चांगला आहे. सकाळी एक हा लसूण पाकळी खायची, पण ती खूप तिखट आहे. तर ती तिख कसे खायचं तुम्ही, तुम्हाला असं चावून खाताना जास्त तिखट लागेल. तरी काय करायची, किसायची छोट्या किसणीवर आणि अशी जिभेवर ठेवायची, जशी आपण टॅबलेट्स खातो ना तशी खायची आणि वरून पाणी प्यायचं, म्हणजे जास्त तिखट लागत नाही. तुम्ही अशीच चावून खाल्लं तर तिखट लागेल खूप. तर मला भेटले ना, मी आणलं म्हणजे तुम्हाला दाखवूया. तर आता मी एक ना याची साल काढून घेतली लसूणची, आता मी किसून घेते ती छोट्या किसणीवर, याच्यात घालायची मला. चिकनमध्ये म्हटलं जरा घालूया अशीच एक पाकळी, भरपूर तिखट असते. मी बघितली टेस्ट करून याची. बघा, आता ही लसूण मी चिकनमध्ये टाकते या, या कांद्यावर, जरा फ्राय करून घेऊया आपण. कांदा अजून थोडासा मऊ व्हायचा आहे, तर पटकन मऊ करून घेऊया आणि त्याच्यामध्ये चिकन घालूया आपण. तर बघा इथे आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये मी चिकन घालून घेते. मसाला पण चांगला घालून घेऊया याच्यामध्ये, चांगला याला परतून घेऊया आता.
आता मी मीडियम फ्लेम करते आणि हे झाकून ठेवते. आणि आता पराठा बनवायला घेते मी. म्हणजे आपलं चिकन बघूया. बराच वेळ झाला मी ठेवून, पराठे भाजेपर्यंत तो शिजला आहे आता छान. पाणी त्याचंच सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये ना तुम्हाला हवे असेल तर मी दोनच फोडी टोमॅटोच्या टाकते, शिजून घेऊया. आणि हे एक वाटी नारळाचं दूध आहे, ते पण मी घालून घेते याच्यामध्ये. मी बोलली मगाशी तुम्हाला पाणी घालायचं नाही मला ह्याच्यामध्ये. आता हे थोडंसं आपण आटवून घेऊया नारळाचं दूध. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तोपर्यंत आपण सोलकडीची तयारी करूया. तर हे बघा इथे सोलकडीसाठी हे वाटून घेतलेलं ना मगाशी ते. तर मी काच टेस्ट करून बघितलं, थोडंसं मीठ थोडंसं कमी आहे, थोडंसं घालून घेते मी. आणि हा कोकमाचा आगळ आहे ह्याच्यामध्ये, हे पण टा टाकल्यानंतर ना टेस्ट करून बघायचं जास्त कमी काय असं. तर पहा इथे आपली सोलकडी तयार झालेली आहे. तर आता मी ताट वाढायला घेते. हे आपले पराठे त्रिकोणी बनवलेत पराठे. इथे चिकन, लिंबूची फोड आणि थोडासा कांदा आणि ही सोलकडी. तर बघा आपलं ताट वाढून झालेलं आहे. नारळाच्या दुधातील चिकन आहे, भात आहे, पराठा आहे, लिंबू आणि कांदा आणि आपली सोलकडी आहे. रेसिपी कशी वाटली सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि या जेवायला सगळ्यांनी. Thank you.